आपण पाहत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
ए मोहसिन भाई, मोहसिन भाई, ए मोहसिन भाई,
नीचे उतरो ना थोड़ा.
Okay okay.
ए, थोड़ा.
आणि त्यामुळं बदनामी करण्यासाठी हे इतक्या नीच पातळीवर उतरू शकतात हे राजकारणामध्ये आम्ही पहिल्यांदा पाहतो. अनेक वेळेला राजकीय पुढाऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, इतर आरोप केले जातात, परंतु अशा प्रकारचे आरोप करणारा फक्त महाभाग हे असेच असू शकतात. म्हणून राजकीय नीतिमत्ता नसलेल्या लोकांना कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. यांचं असले चारित्र्य आपल्याला सर्वांना माहिती आहे. हा मेघा पाटकर काय ते, सॉरी, ती पाटकर काय तिचं नाव, स्वप्ना पाटकर वगैरे, त्याच्याबद्दलचं काय काय वक्तव्य केलं हे जर तो जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की यांची लायकी किती. म्हणून हे चरित्र हनन करण्याचा प्रकार हे जे काय वारंवार करतात त्यासाठी त्यांना मी आबरू नुकसानची एक नोटीस आज त्यांना पाठवणार आहे. त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करण्यात, त्यांनी जर माफी मागितली नाही तर त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला जाईल. मला याची त्यांना त्याचं काही घेणं देणं नाही, ते पुन्हा फुशारकीने सांगतील. अशा आता फार नोटीस मी खिशात घेऊन फिरतो वगैरे वगैरे तो बोलेल.
विद्वान, एक महिन्याचे विद्वान, ते असेच आरोप करत राहतात. हे सगळ्या दलालांची एक गँग महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. यांचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत, परंतु त्या खालच्या राजकारणाला मला जायचं नाही. परंतु आता मला असं वाटायला लागलंय की आता त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देणं गरजेचं आहे. कुठं कुठं कसे कशी सरकारी बंगल्यामध्ये पार्ट्या केल्यात त्याचे सुद्धा आता व्हिडिओ मला सुद्धा दाखवावे लागतील असं मला वाटतंय. आणि म्हणून ते बाकी काय असेल ते पुन्हा असेल, मुंबई असेल, मग सगळे प्रकार जेव्हा काढेल तर हे यांना पळती थोडी होईल. परंतु ह्या नीच पातळीवर जाण्याची माझी आज तरी इच्छा नाहीये. जर त्यांनी माझ्या विरोधात आणखीन गरळ ओकण्याचा प्रयत्न केला तर मला निश्चित त्या भाषेमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल.
ते असं म्हणाले की तुम्ही कुठल्या पातळीवर गेले होते, गेलेले आहात, हे तुमच्या राजकारणात तुमच्या तत्वात बसतं का?
माझ्या बेडरूममध्ये मी बसणं हे माझ्या पातळीत बसत नाही काय? नालायकानं हो, तुम्ही जाऊन कुठालचा जरी व्हिडिओ काढून ते दाखवायचा प्रयत्न करताय, तुम्हाला त्याची लाज लज्जा काय वाटते का? या तर तुम्हाला तिथं काही होणार नाही, परंतु त्याचा एवढा गावगाव करण्याचं काय कारणच नाही ना. उत्तर देणं हे आपलं काम आहे आणि म्हणून त्याच्यासाठी एवढं काही संकट आलं असं समाजाचं काम नाही आहे. जर तुमचं चूक असेल तर निश्चित त्याची पनिशमेंट तुम्हाला मिळेल.
संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर एकनाथ शिंदे नाराज
पहिले संजय जे होते, महाभारतातल्या संजयला दूरचं दिसायचं, मात्र या संजयना जवळचंही दिसत नाही असं दानवे टीका करतायत.
त्यांचं म्हणणं सरळ आहे की हे संजय धृतराष्ट्र आणि दुर्योधन पक्षाचे आहेत आणि आमचा संजय तो अर्जुन पक्षाचा.
धृतराष्ट्राला सांगितलं.
वा वा.
हा, पाचशे पांडव मधून एक आहे.
म्हणून आमची त्यांना दखल घ्यावी लागते आणि त्याच्यामुळे हे कुटाणे बाहेर येतात आणि या कुटाण्याचं भांडवल करतात ते प्रयत्न करतात.
सर, यांच्या दोन संजयमुळं शिंदे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न आहे, डाव आहे असं दिसतंय का?
तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सर्व व्यवस्थित आहोत.
चला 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 चला.